रोज आपण रस्त्यावरून जातो, एखादी मंदिर दिसलं की काही जण थांबतात, हात जोडतात, वाकतात, तर काही जण सरळ निघून जातात. पण असं का करतात? एकतर श्रद्धा किंवा सवय किंवा कुणाच्या भीतीपोटी. पण कधी तुम्ही हा विचार केला आहे का की त्या वाकण्यामध्ये खरंच काय अर्थ आहे? चला तर मग आज तीच कथा आपण बघणार आहोत. त्याआधी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. हिमालयाच्या कुशीत एक शांत आणि पवित्र आश्रम होता. त्या आश्रमात तपस्वी महात्मा अनंतगिरी राहत होते. त्यांचं आयुष्य एका गोष्टीला समर्पित होतं, भगवान शंकराची आराधना. ते शांत होते, स्थिर होते आणि त्यांच्या डोळ्यात अशी गूढ शांती होती जणू त्यांनी जगाच्या पलीकडचंच काहीतरी पाहिलं होतं. त्यांच्याकडे अनेक शिष्य शिक्षणासाठी येत होते. काही काही दिवस ते थांबत होते, काही वर्षभर राहून ज्ञान घेऊन जात. पण एक शिष्य असा होता जो इतरांपेक्षा वेगळा होता. त्याचे नाव होते वेदप्रकाश. वेदप्रकाश लहानपणापासूनच तीव्र बुद्धिमान होता. त्याने अनेक वेद, उपनिषद, संहिता, योगसूत्र, ज्ञान, तंत्र सगळं लहान वयातच आत्मसात केलं होतं. त्याची स्मरणशक्ती असामान्य होती आणि त्याच्या भाषणात असा ठाम आत्मविश्वास असे की बाकीचे शिष्य स्तब्ध व्हायचे. पण हळूहळू त्याच्या ज्ञानाबरोबर त्याचं मनही उंचावू लागलं. त्याला वाटू लागलं की आता गुरूंना काय शिकवायचं उरलंय. देव म्हणजे काय? शास्त्र मी जाणतो, ध्यान मी करतो, मग मीच तर देवाजवळ आहे. गावातील रस्त्यावरून जाताना एक जुने शिवमंदिर लागायचे. साधंसं, थोडंसं भग्न, पण आजूबाजूला झाडांनी वेढलेलं. गावकरी त्या मंदिराजवळून जाताना वाकून नमस्कार करायचे. शेतकरी, स्त्रिया, लहान मुले सगळेच त्या ठिकाणी थांबून हात जोडत असत. वेदप्रकाश मात्र दरवेळी पाहून त्यांना हसायचा. त्याच्या मते तो शंकराला अंतरात्म्यात ओळखतो. त्याला मंदिर किंवा मूर्तीची गरज नाही. तो कधीही त्या मंदिराजवळ वाकला नाही. एक दिवस तो रस्त्याने जात असताना त्याचे काही जुने सहशिष्य त्याच्या सोबत होते. मंदिर जवळ आले. एकाने नमस्कार केला, दुसऱ्याने डोळे मिटले, पण वेदप्रकाश मात्र थांबला नाही. उलट तो म्हणाला, ही लोक मूर्ख आहेत, दगडाच्या मूर्तीपुढे वाकतात. शंकर दगडात नाहीत तर ते मनात असतात. आणि तो गर्वाने पुढे निघून गेला. त्या रात्री तो आश्रमात परत आला, पण त्याच्या मनात अस्वस्थता होती. डोळे मिटले तरी झोप येईना.
अचानक रात्री स्वप्नात त्याला जंगल दिसू लागलं. आकाशात ढगांचा गोंगाट होता, विजांचा कडकडाट होत होता आणि त्याच जंगलातल्या एका जुन्या शिवमंदिरातून तेजस्वी प्रकाश बाहेर आला. त्या प्रकाशातून एक मूर्ती साकार झाली. अंगावर भस्म, गळ्यात सर्प, डोळ्यात करुणा आणि रुद्रतेचे मिलन. हातात त्रिशूळ घेऊन स्वतः भगवान शंकर समोर उभे होते. वेदप्रकाश थरथरला. तो काही बोलण्याआधीच शंकर म्हणाले, हे वेदप्रकाशा, तू ज्ञान मिळवलंस पण नम्रता गमावलीस. तू मंत्र शिकलास पण मन कधी वाकवलं नाहीस. मी तुझ्या ध्यानातच नव्हतो, कारण तुझ्या अंतकरणात मी कधीच नव्हतो. मी त्या शेतकऱ्याच्या वागण्यात होतो, त्या बाईच्या श्रद्धेच्या अश्रूत होतो आणि त्या गरीब मुलाच्या हात जोडण्यात होतो. पण तुझ्या गर्वात माझं स्थान कधीच उरलं नव्हतं. तो घाबरला. त्याच्या तोंडातून शब्द फुटेना. तो खाली वाकला. त्याचे डोळे भरून आले. तो फक्त एवढंच बोलला, प्रभू, मला माफ करा. मी स्वतःला ज्ञानी समजलो होतो. शंकर त्याच्याकडे पाहत मंद हसले. झुकणं म्हणजे कमी होणं नव्हे, ते मला जवळ करणं असतं. हे नेहमी लक्षात ठेव. इतकं बोलून शंकर भगवान अदृश्य झाले. वेदप्रकाश दचकून जागा झाला. घामानं ओला, डोळ्यात अश्रू वाहत होते. त्याने लगेच उठून स्नान केलं. श्वास सावरत तो परत त्याच रस्त्याने गेला. तेच मंदिर दिसलं. त्यावेळी त्याने कोणतीही शंका न करता त्या मंदिरासमोर वाकून डोळे मिटले आणि त्याच्या मनात पहिल्यांदाच शांती होती. तो आश्रमात परत आला. महात्मा अनंतगिरी बाहेर अंगणात बसले होते.
वेदप्रकाशाने महात्मांना नमस्कार केला. त्यांनी वेदप्रकाशाकडे पाहिलं आणि फक्त एकच वाक्य शांतपणे उच्चारलं, आता तू शिष्य झालास. त्याच दिवशी वेदप्रकाश खरंच प्रकाशमय झाला होता. ज्ञानाने भारावलेला नव्हे, तर नम्रतेने ओतप्रोत भरलेला. आणि त्या झुकण्याच्या क्षणापासून त्याचं खरं साधणं सुरू झालं.